नमस्कार, आपले बदलापूरमध्ये मी श्रद्धा तुम्हा सर्वांचं स्वागत करते. बदलापूर शहरात सध्या सगळ्यात जास्त कोणत्या समस्या भेडसावत असतील तर ती पाणी आणि वीज या दोन खूप महत्वाच्या समस्या आहेत. नागरिक आणि बदलापूरकर हा मात्र त्रस्त झालेला आहे. आपल्या सोबत याच विषयावरती भाष्य करण्यासाठी उपस्थित असणार आहेत भाजपाचे माजी नगरसेवक संभाजी शिंदे. आपण त्यांच्यासोबत खरं तर अभ्यासू व्यक्तिमत्व आहे, त्याच्यामुळे त्यांच्याशी आपण खरं तर बातचीत करणार आहोत. सध्याची पाण्याची परिस्थिती शहरातली काय आहे, त्यानंतर विजेची परिस्थिती काय आहे, उपाययोजना आणि योजना नेमक्या आल्या तर त्या गेल्या कुठे आणि त्यांचं काय झालेलं आहे या विषयावरती आपण बोलणार आहोत. सर, स्वागत आहे तुमचं. सर, काय सांगाल, सध्या सगळ्यात जास्त कोणती समस्या भेडसावत असेल ती म्हणजे पाण्याची आहे. अक्षरशः नवनवीन सोसायटी आहेत, त्यांना टँकर मागवावे लागतात, लाखो रुपये खर्च होतोय सर्वसामान्य नागरिकांचा. सध्याची परिस्थिती काय पाण्याची शहरात?
साधारणपणे 1991 साली या शहराची लोकसंख्या 50,000 होती. आज 2024ला या शहराची लोकसंख्या 4.5 लाखाच्या आसपास आहे. म्हणजे 1991 ते 2024 या 35 वर्षामध्ये, म्हणजे साधारणपणे 32-33 वर्षांमध्ये या शहराची लोकसंख्या 9 पट वाढलेली आहे. म्हणजे या शहराची पाण्याची रिक्वायरमेंट 9 पट वाढलेली आहे. या शहराला उल्हास नदी हा पाण्याचा सगळ्यात मोठा स्रोत आहे. बदलापूर, अंबरनाथ नगरपालिका आणि बदलापूर नगरपालिका आणि ऑर्डनन्स यांचा जॉईंट सोर्स आहे आणि महाराष्ट्र जीवन प्राधिकरण नावाची जी संस्था आहे ती संस्था या शहरांना पाणी पुरवठा करते. या शहरातल्या बऱ्याचशा नवीन मुंबईतनं राहायला आलेल्या लोकांना ही गोष्ट माहिती नाहीये की या शहराचा पाणी पुरवठा हा नगरपालिकेच्या ताब्यात नाहीये, तर ही महाराष्ट्र जीवन प्राधिकरण नावाची एक महाराष्ट्र शासनाची संस्था आहे, पाणी पुरवठा विभागाच्या अंतर्गत येणारी संस्था आहे. या संस्थेच्या माध्यमातून या शहराला पाणी पुरवठा होतो. बदलापूर, अंबरनाथ आणि उल्हासनगर, बदलापूर, अंबरनाथ आणि ऑर्डनन्स फॅक्टरी. साधारणपणे 130 MLD पाणी या ठिकाणी उल्हास नदीतून उचललं जातं, जेवढी आपल्याला परमिशन आहे. आणि हे पूर्ण रिसोर्स उचलून साधारणपणे बदलापूरला त्यातलं 67 MLD पाणी बदलापूरला दिलं जातं, 5 MLD पाणी ऑर्डनन्सला जो फिक्स सप्लाय आहे तो दिला जातो आणि उर्वरित सप्लाय हा अंबरनाथला दिला जातो. अंबरनाथला चिखलोली धरण आहे, त्याचा रिसोर्स आहे, तो त्या धरणातला अंबरनाथ नगरपालिकेला सुद्धा पुरवठा MJPच्या मार्फत होतो आणि काही प्रमाणामध्ये <clears throat> MIDC कडनं अंबरनाथला बल्क सप्लायच्या मार्फत पाणी त्या ठिकाणी दिलं जातं. तुम्ही जर अभ्यास केला तर गेल्या 15-20 वर्षामध्ये या शहराची लोकसंख्या जी झपाट्याने वाढलेली आहे त्या अनुषंगाने या शहराचा जो कोटा होता तो कोटा त्या प्रमाणात वाढलेला नाही. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे या शहराला 67 MLD पाणी पुरवठा सप्लाय होतो. या शहरांची लोकसंख्या 4.5 लाख आहे. या शहराची आजची रिक्वायरमेंट साधारणपणे 67 MLD आहे, तेवढा सप्लाय या शहराला होतोय, परंतु 30% पाणी पुरवठ्यामध्ये लॉसेस आहे. म्हणजे 21 MLD पाणी जे आहे ते 21 MLD पाणी त्या ठिकाणी लॉस होतं आणि हे पाणी लॉसेसच्या द्वारे वाया जातं. म्हणजे ऍक्च्युली शहरातल्या लोकांना पाणी पुरवठा होतो साधारणपणे 46 ते 47 MLD. म्हणजे या शहरातली 135 litre per capita per day हा जो शहरी निकष आहे त्या अनुषंगाने 4.5 लाख लोकसंख्येचा विचार केला या शहराला साधारणपणे 55 MLD पाण्याची गरज आहे. परंतु आता 47 MLD पाणी सप्लाय होत आहे. भविष्यामध्ये होणारी वाढ याचा विचार केला तर अजूनच भयानक परिस्थिती आहे. म्हणजे आज 8 MLDचं शॉर्टेज या शहराला आहे. 8 MLD म्हणजे जोक नाही, 80 लाख लिटर पाणी या शहराला त्या ठिकाणी कमी पडतंय. आणि मग आता या ठिकाणी हे पाणी कमी पडत असताना हे लॉसेस जाण्यासाठी कुठल्याही प्रकारची उपाययोजना त्या ठिकाणी केली जात नाही. राज्य शासनाकडनं, केंद्र शासनाकडनं पाठीमागच्या वेळेला Jawaharlal Nehru National Urban Renewal Mission नावाची एक योजना आली, त्याच्यातून या शहरामध्ये 80 कोटीची कामं केली असं दाखवलं गेलं. त्याच्यानंतर अमृत वन आली, त्या अमृत वन मध्ये या शहरामध्ये काही पाण्याच्या टाक्या घेतल्या गेल्या, पाण्याच्या लाईन घेतल्या गेल्या, त्याच्यातून काही प्रमाणामध्ये सप्लाय त्या ठिकाणी केला गेला. परंतु रिसोर्स वाढवला नाही आणि लॉसेस कमी करण्यासाठी कुठलीही उपाययोजना यांनी प्रॉपर केली नाही. ऍक्च्युली महाराष्ट्र जीवन प्राधिकरण ही संस्था आहे, ही डबघाईला आलेली संस्था आहे. या ठिकाणी यांच्याकडे कुठल्याही प्रकारचा स्टाफ नाहीये, कुठल्याही प्रकारचं टेक्निकल सपोर्ट सिस्टीम यांच्याकडे नाहीये. त्याच्यामुळे लॉसेस कमी करण्यासाठी कुठलीही उपाययोजना नसल्यामुळे या शहराला आज 8 ते 10 MLD पाणी त्या ठिकाणी कमी पडतंय आणि त्याच्यामुळे आज उन्हाळ्यामध्ये अतिशय वाईट अवस्था या शहरातली आहे. आता जेवढे जेवढे राजकीय नेते प्रचाराला सोसायटीमध्ये जात आहेत आपल्या लोकसभेच्या प्रचारासाठी, तेव्हा त्यांना एकच प्रश्न लोक विचारतात, आम्ही सुद्धा त्या ठिकाणी जेव्हा जातो एकच प्रश्न विचारतो, आमच्याकडे दररोज 10 मिनिटाच्या वरती पाणी येत नाही. त्यातल्या त्यात कात्रप आणि शिरगावचा जो हिली एरिया आहे की जो थोडासा टेल एंड आहे, त्या टेल एंडला फार मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याचं शॉर्टेज आहे आणि याला पूर्णपणे महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाची ही सिस्टीम जबाबदार आहे. पाणी 8 MLD shortage आहे, 21 MLD पाण्याचा लॉसेस आहे. त्याच्यामुळे ह्या टेक्निकल गोष्टी लोकांनी समजून घ्यायची गरज आहे. नगरपालिकेच्या ताब्यात पाणी पुरवठा नाही तरी सुद्धा नगरपालिका MIDCच्या मार्फत जे फायर ब्रिगेडला स्टेशन आहे त्या ठिकाणावरून टँकरच्या द्वारे लोकांना पाणी सप्लाय करते, MIDC कडनं पाणी घेते आणि ते लोकांना सप्लाय करते. ही एक गोष्ट झाली. दुसरी गोष्ट, या शहरातल्या काही भागांमध्ये MIDC कडनं पाणी पुरवलं जातं की औद्योगिक पट्टा आहे, त्या औद्योगिक पट्ट्याला बारवी डॅममधनं साधारणपणे 8 MLD पाणी हे औद्योगिक पट्ट्यासाठी दिलं जातं. आणि गेल्या 4-5 वर्षामध्ये MIDCच्या मार्फत काही बिगर औद्योगिक म्हणजे घरगुती कनेक्शन्स होती, कॉम्प्लेक्सचे कनेक्शन होते, त्यांना 4 MLD चे पाणी MIDC ने सँक्शन केलं. त्याच्यासाठी खूप मोठी कॉस्ट त्या लोकांना द्यावी लागते, डिपॉझिट चार्जेस वगैरे द्यावी लागतात, ते सोपं नाहीये. पण 4 MLD पाणी दिलं जातं. म्हणजे बारवी डॅम मध्ये जे 1000 MLD पाणी बाहेर जातं त्याच्यातनं फक्त 12 MLD पाणी बदलापूर शहराला मिळतं, त्यातलं पण 8 MLD औद्योगिक पट्ट्याला मिळतं. म्हणजे शहरी पट्ट्याला या रहिवासी पट्ट्याला फक्त 4 MLD पाणी त्या ठिकाणी मिळतं. म्हणजे तरी सुद्धा 8 MLDचं शॉर्टेज आहे, ही वस्तुस्थिती आहे. आत्ता महाराष्ट्र इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनने 5 MLD पाणी बदलापूरसाठी मंजूर केलं. जेव्हा हे पाठपुरावा गेला इथले स्थानिक आमदार.
हा माझा तोच प्रश्न होता की आता सध्या काय परिस्थिती सुरू झाली, 1 एप्रिल पासून हे सुरू होणार होतं असं बोलण्यात आलं होतं, पण काय
या बाबतीमध्ये काय झालं, जेव्हा जेव्हा उल्हास नदीतनं पाण्याचे 130 MLDच्या वरती पाणी उचलू शकत नाही, हा कोटा ठरलेला आहे. इरिगेशन त्याला परमिशन देत नाही, कारण उल्हास नदीमध्ये तेवढंच पाणी आहे. आपल्याला या लोकात गावातल्या नवीन लोकांना ही गोष्ट माहिती द्यायला पाहिजे की टाटाचं भिवपुरी या ठिकाणी जे पॉवर स्टेशन आहे त्या पॉवर स्टेशनमध्ये आंध्रा डॅम मधनं पाणी येतं. ते पाणी उल्हास नदीमध्ये म्हणजे पॉवर क्रिएट केल्यानंतर उल्हास नदीमध्ये सोडलं जातं आणि उल्हास नदीतून आपल्याला आणि कल्याणला त्या ठिकाणी ते पाणी मिळतं. बदलापूरला 130 MLDचा कोटा फिक्स ठरलेला आहे, त्याच्यावरती जाता येत नाही. त्याच्यामुळे आपल्याकडे बारवी डॅम हा एकमेव रिसोर्स होता आणि म्हणून इथले स्थानिक आमदार आहेत, त्यांनी या बाबतीमध्ये MIDC कडे पाठपुरावा केला. नागपूरला अधिवेशनामध्ये त्या बाबतीमध्ये मिटिंग झाली, मुख्यमंत्री त्या बैठकीला उपस्थित होते, आम्ही पण बरेच लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी उपस्थित होतो, त्या स्थानिक सत्ताधारी आम्ही ज्या होते सगळे त्या ठिकाणी उपस्थित होतो. परंतु त्या बैठकीमध्ये एक असा तोडगा सांगितला गेला MIDC की आमच्याकडे तुमच्यासाठी फार पाणी उपलब्ध नाही. आणि त्याच्यानंतर कर्जतला एक राजनाला म्हणून एक छोटंसं डॅम आहे, म्हणजे एक लघु पाटबंधारे प्रकल्प आहे. त्या लघु पाटबंधारे प्रकल्पाचं पाणी शेतीसाठी वापरलं जायचं, पण आजकाल त्या कर्जत पट्ट्यामध्ये शेती होत नसल्यामुळे ते 11 MLD पाणी इरिगेशनने सांगितलं की आम्ही बदलापूरला देऊ शकतो असं CM साहेबांना सांगितलं आणि ते पाणी आम्ही उल्हास नदीत सोडून तुम्हाला देऊ असं त्यावेळेला सांगितलं. त्याच्यावर काही डिसिजन झाला नाही गेल्या 4 महिन्यामध्ये. मग शेवटी आता 28 मार्चला MIDCचे जे उद्योगमंत्री आहेत आपले उदय सामंत, त्यांच्याकडे एक बैठक त्या ठिकाणी लागली होती अंबरनाथच्या पाणी पुरवठ्याच्या बाबतीमध्ये. बदलापूरचे पण काही लोक त्या बैठकीला उपस्थित होते आणि त्या बैठकीमध्ये असं ठरलं की बदलापूरला 5 MLD पाणी द्यायचं. त्याचे मिनिट्स त्या ठिकाणी आले. त्या मिनिट्समध्ये असं सांगितलं गेलं की 5 MLD पाणी आम्ही बदलापूरला तुम्हाला बल्क सप्लाय MIDC ला देऊ. परंतु ते करताना त्यांनी दुसरी गोष्ट काय केली की आपल्या बदलापूर शहरामध्ये MIDCच्या मार्फत रहिवासी विभागामध्ये जो पाणी पुरवठा होता ती नवीन कनेक्शन मिळणार होती, ती नवीन कनेक्शन बंद करून टाकली. म्हणजे एका हाताने दिलं आणि दुसऱ्या हातानं काढून घेतलं. त्याच्यामुळे त्या 5 MLD मुळे बदलापूरला जरी पाणी पुरवठा होणार असेल आणि आत्ताची सद्यस्थिती थोडीशी बरी होणार असेल, खरं तर 1 एप्रिलला सांगितलं होतं पण आज 17 एप्रिल आली, आज रामनवमी आहे, तरी सुद्धा अजूनही ते कनेक्शन जोडलेलं नाही. MIDC MJP त्या बाबतीमध्ये फॉलोअप घेते पण ते कनेक्शन अजून जोडलेलं नाही. पण 5 MLD पाणी देताना ही कनेक्शन बंद केल्यामुळे भविष्यामध्ये ही परत पाणी टंचाई ॲज it is जशीच्या तशी राहणार आहे.
सारखीच राहणार.
MIDCचं धोरण चुकीचं आहे की तुम्ही एकतर बारवी डॅम मध्ये बदलापूर शहराला 50 MLD पाणी द्यायला पाहिजे. बदलापूर शहराच्या जवळ बारवी डॅम आहे, बदलापूर नगरपालिकेने बारवीचे काही प्रकल्पग्रस्त आहेत त्यांना नोकरी दिलेली आहे.
बरोबर, शहरात.
पण बारवीचं पाणी जात आहे कुठे, तर कल्याण डोंबिवली, उल्हासनगर, ठाणा, नवी मुंबई आणि मीरा भाईंदर, की ज्या इथून साधारण 100 किलोमीटरवर महानगरपालिका आहेत त्यांना बारवी डॅमचं पाणी MIDC देते. आणि बदलापूर शहराला फक्त 4 MLD पाणी आजच्या मितीला आणि आता 5 MLD मिळणार ते, असं 9 MLD पाणी जर 1000 MLD मधून मिळणार असेल तर आपण या बाबतीमध्ये बारवी डॅम मधले काय आपला बारवी डॅमचा काय उपयोग आहे आपल्याला, अशी परिस्थिती आहे. स्थानिक आमदारांनी या बाबतीमध्ये 50 MLD ची मागणी गेल्या 5 वर्षापासून रेटून धरलेली आहे की प्रकल्पग्रस्तांना बदलापूर नगरपालिकेमध्ये सामावून करून घेणं किंवा हा मुरबाड मतदारसंघ आहे, या मुरबाड मतदारसंघामध्ये आमचा पहिला पाण्यावर हक्क आहे, त्या अनुषंगानं 50 MLD पाणी बारवी डॅम मधून आम्हाला मिळालं पाहिजे, ही स्थानिक आमदारांची गेल्या 4 वर्षापासूनची मागणी आहे. परंतु MIDC त्याला अजूनही दुजोरा देत नाही, त्याची ती मागणी मान्य करत नाही. त्याच्यामुळे बदलापूरमध्ये आज पाण्याची परिस्थिती अतिशय हॉरिबल आहे. ही आजची बदलापूर शहरातली पाण्याची परिस्थिती.
अर्थात आपण बघतोय फक्त 12 MLD पाणी मिळत आहे, म्हणजे अवस्था अशी आहे की धरण उशाशी आणि कोरड घशाशी अशी अवस्था सध्या बदलापूर शहराची असलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि पाण्याच्या बाबतीत सध्याची परिस्थिती काय आहे आपण ती जाणून घेतलेली आहे. परंतु काय उपाययोजना जर झालं, आता या आधी सुद्धा आपण बऱ्याच मुलाखती केल्या, स्टेमच्या धर्तीवरती काही प्रकल्प राबवावे अशी तुमची मागणी होती आणि बऱ्याचदा मागणी तुम्ही केली सुद्धा. काय वाटतं, काय उपाययोजना?
या बाबतीमध्ये फार महत्वाची गोष्ट आहे की आता सध्या अमृत योजना आपल्या बदलापूर नगरपालिका क्षेत्रातला आणि अंबरनाथ नगरपालिका क्षेत्रातले 2 DPR Maharashtra जीवन प्राधिकरणाने तयार केले आणि त्याच्यामध्ये बदलापूरचा साधारणपणे 267 कोटीचा DPR आहे, अंबरनाथचा 292 कोटीचा DPR आहे. अंबरनाथचा DPR हा अमृत मधनं सँक्शन झाला, ज्या अमृतला केंद्र सरकार, राज्य सरकार आणि स्थानिक प्राधिकरण यांच्या तिघांचं कॉन्ट्रीब्युशन असतं. आणि नगरोत्थान योजनेमध्ये बदलापूरचा DPR sanction झाला, त्याच्यामध्ये राज्य सरकार आणि स्थानिक प्राधिकरण यांचं कॉन्ट्रीब्युशन असतं. हे दोन्ही DPR सध्या म्हणजे प्रोसेस स्टेजमध्ये आहेत, म्हणजे ते मंजूर झालेले आहेत. त्या दोन्ही DPR मध्ये काम असं आहे की 292 कोटीमध्ये अंबरनाथला नाळिंबी या ठिकाणी जी उल्हास नदी जाते पुढे, तिथं त्यांचा रिसोर्स वेगळा तयार केला जाणार आहे आणि बदलापूर हा जो रिसोर्स आहे हा फक्त बदलापूर शहरामध्ये वापरला जाणार आहे. पण अमृत योजनेचं काम थोडं फास्ट ट्रॅकवर होईल, कारण का अमृतला केंद्र सरकारकडे येत आहे. नगरोत्थानमध्ये हे काम बदलापूरचं सँक्शन झालंय, ते काम होणार आहे. परंतु हे सगळे प्रकल्प पुढच्या 4 ते 5 वर्षामध्ये होणारे प्रकल्प आहेत. तर त्याच्यामुळे बदलापूरकर सध्या या बाबतीमध्ये थोडेसे म्हणजे हे आहेत, त्यांचं प्रॉब्लेम की 5 वर्ष या सगळ्या स्कीमला इम्प्लिमेंट होईपर्यंत काय, तोपर्यंत बदलापूर शहराची लोकसंख्या वाढलेली असेल. आज बदलापूर शहरातला 5 वर्ष ह्या सगळ्या योजना कार्यान्वित व्हायला, म्हणजे आता त्याचं DPR sanction झालंय, त्याला त्याचं पुढचे सँक्शन, त्याचं टेंडरिंग प्रोसेस आणि हे सगळं करता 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 हा उन्हाळा, पुढचा उन्हाळा, आता बघ 5 टाक्यांचं काम त्यांनी MIDC MJP तातडीने चालू केलं, पण त्या 5 टाक्या चालू करून सुद्धा त्याच्यामध्ये सप्लायसाठी तर पाणी पाहिजे ना. 21 MLD चे लॉसेस आहेत, ते लॉसेस कुठे जातात याचं इन्व्हेस्टिगेशन ते करत नाहीत. ह्या 5 टाक्या केल्या आणि त्याच्यानंतर ही या 2 योजना झाल्या तर त्याच्यानंतर बदलापूर शहरातल्या लोकांना रिलीफ मिळू शकतो. पण तरी सुद्धा पाणी कुठनं घ्यायचा हा प्रश्न तयार होणारच आहे. म्हणजे टेक्निकली, कारण तुम्हाला उल्हास नदीत 130 MLD पाणी उचलायचं आहे, बारवी डॅम मधून तुम्हाला फक्त आता 12 MLD पाणी आता मिळणार आहे.
पण सध्याच्या
आणि नाळिंबीला जरी पाणी उचललं तरी अंबरनाथ आणि बदलापूरचं पाणी जॉईंट होणार आहे 130 MLD. म्हणजे जर नाळिंबीला अंबरनाथला 50 MLD पाणी उचलायची परमिशन दिली तर बदलापूरला इथनं 60-70 MLD पाणी जेवढं आज उचललं जातं तेवढं पाणी उचलण्याची परमिशन. त्याच्यासाठी बदलापूरचा कोटा उल्हास नदीत वाढवावा लागेल. तो कोटा वाढवण्यासाठी परत इरिगेशन आणि परत तो कृष्णा पाणी तंटे लावत या सगळ्या गोष्टी आहे. बारवी डॅम हा एकमेव रिसोर्स आहे. ह्या सगळ्या योजना कार्यान्वित होताना 5 वर्षामध्ये बदलापूरची लोकसंख्या 4.5 लाखाची 8 लाख झाली असेल. तर त्या 8 लाख लोकसंख्येसाठी ज्या आवश्यक गोष्टी आहेत त्या त्या ठिकाणी कराव्या लागतील. अन्यथा बदलापूरकर आज प्रचंड पाण्याला समस्येला सामोरं जात आहेत. गेली 10 वर्ष प्रचंड त्रास लोकांना होतोय. आत्ता राजकीय या सध्या लोक ज्या निवडणुका आहेत या निवडणुकांमध्ये केवळ पाणी आणि लाईट या दोनच समस्या त्या ठिकाणी आहेत. आणि पाणी समस्या जर सोडवायची असेल तर आम्ही बऱ्याच दिवसापासून मागणी केलेली आहे. आता बदलापूरची काही दिवसांनी कॉर्पोरेशन होईल, अंबरनाथची कॉर्पोरेशन होईल, त्या कॉर्पोरेशनकडे हा पाणी पुरवठा द्यावाच लागेल. पण आम्ही एक मागणी अशी केली होती की स्टेमच्या धर्तीवर प्राधिकरण तयार करा, त्या प्राधिकरणाकडे ही स्कीम हँडओव्हर करा, त्या प्राधिकरणाला स्वायत्तता संस्था द्या. बदलापूरचं पाणी, बदलापूरचे लोक 12 रुपये पर थाउजंड, मी नेहमी सांगतो, बदलापूरचे लोक, अंबरनाथचे लोक 12 रुपये पर थाउजंड लिटरने पाणी पितात. नवी मुंबई, ठाणे, मुंबई इथे 5 रुपयांनी पाणी पितात. म्हणजे बदलापूरकर नवी मुंबई मुंबईपेक्षा श्रीमंत आहेत, महाग पाणी पितात. पण आता शेवटी हे राज्य शासनाला ही स्कीम सोडायची नाही, प्रॉफिट मधली स्कीम आहे. 6 कोटी रुपये दरवर्षी रेव्हेन्यू इथनं प्रॉफिट मधनं रेव्हेन्यू हा MJP ला जातो. 12 रुपये लिटर 1000 लिटरने पाणी दिल्यामुळे 6 कोटी रुपये प्रॉफिट आहे, ते पैसे पण MJP या ठिकाणी टाकत नाही. त्यामुळं MJP ला इथनं घालवलं पाहिजे अशी आमची बऱ्याच दिवसापासूनची मागणी आहे. परंतु तेवढी राजकीय इच्छाशक्ती तयार होत नाहीये, राज्य शासन पण या बाबतीत तयार नाही. MJP स्वतःच्या अखत्यारीतल्या गोष्टी सोडायला तयार नाही. तुम्ही आता MJPचं जर ऑफिस पाहिलं ना तर एखाद्या स्लम एरियामध्ये सुद्धा एखाद्याची घरं चांगली असतात, याच्यापेक्षा घाणेरडी अवस्था MJPच्या ऑफिसची आहे. आज त्याच जर बदलापूर नगरपालिकेच्या ताब्यात या पाणी पुरवठा योजना आल्या असत्या, अंबरनाथच्या ताब्यात आल्या असत्या, तर बदलापूर नगरपालिकेकडे राज्य शासनाकडनं येणारे सगळे पैसे, केंद्र सरकारकडनं पाणी पुरवठ्याचे येणारे पैसे MJP वापरते. खरं तर त्यांची कंडिशन आहे की या योजना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ताब्यात पाहिजेत, परंतु आम्ही NOC देतो आणि राज्यकर्ते पुढे ते ढकलतात. त्याच्यामुळे बदलापूरकर खूप नाराज या बाबतीमध्ये, पाण्याच्या बाबतीमध्ये खूप नाराज आहेत. आणि याचा परिणाम आता आम्ही सोसायट्यांमध्ये गेल्यानंतर लोक प्रश्न सांगतात ना, तेव्हा आम्हाला काही उत्तर देता येत नाहीत राजकीय लोकांना. ही जागेवरची ग्राउंडची परिस्थिती आहे. हरकत नाही, बऱ्याच योजना चालू होणार आहेत, परंतु सगळ्या योजना आहेत त्या सगळ्या पेपरवर आहेत सध्या. तोपर्यंत बदलापूरचे टँकर आणि बदलापूरचे सगळे टँकरला पाणी आहे, म्हणजे टँकरला द्यायला पाणी आहे, परंतु लोकांना द्यायला पाणी नाही, अशी बदलापूरची अवस्था आहे. माझी तमाम राजकीय लोकांना विनंती आहे की या बाबतीमध्ये खूप गांभीर्याने विचार व्हायला पाहिजे. 5 MLD पाणी, आता 5 MLD पाणी बदलापूर पश्चिमेला देणार म्हणून सांगितलं. आम्ही काय सांगितलं की 2.5 MLD Badlapur पूर्वेला द्या, की जिथे खरी पाणी टंचाई आहे, 2.5 MLD पश्चिमेला द्या. 5 MLD जर पश्चिमेला दिलं तर बदलापूर पूर्वेच्या लोकांची MIDC connection बंद झालेली आहे. म्हणजे नवीन कॉम्प्लेक्सेस आहेत त्यांना MJP अवलंबून राहावं लागणार. MJP जर त्यांना पाणी सप्लाय केलं तर लोकांना छोट्या छोट्या बिल्डिंगला पाणी मिळणार नाही. मग 2.5 MLD तिकडं द्या, आम्ही 2.5 MLD इकडं द्या, अशी आमची रास्त मागणी आहे. त्या मागणीच्या बाबतीमध्ये पण MJP काय अजून विचार करत नाहीत. म्हणजे आम्हाला या बदलापूरमधल्या पूर्व भागातल्या लोकांना तर पुढच्या काही दिवसामध्ये फार मोठं आंदोलन उभं करावे लागेल अशी सध्या परिस्थिती आहे. शिरगाव टापूमध्ये तुम्ही गेलात तर तिथं बोर्ड लावले होते की या ठिकाणी घरं घेऊ नयेत, पाण्याची समस्या आहे. म्हणजे बदलापूर शहराची जी अशी अवस्था आहे त्याच्यावर खूप गांभीर्याने विचार होण्याची गरज आहे. मी तुम्हाला सगळी टेक्निकल आकडेवारी दिली, स्कीम सांगितल्या, याच्यावर खरं तर आता फक्त लोकांनी आश्वासन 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 याच्यावर अवलंबून राहून चालणार नाही. आज
पण सध्या सर महायुतीचं सरकार आहे, तुमचं सरकार बसलेलं आहे, निर्णय घ्यायला कुठेतरी मागे पडते असं नाही वाटत?
आम्ही या बाबतीमध्ये या सगळ्या गोष्टी टेक्निकल गोष्टीवर मांडण्याचा प्रयत्न करतो, परंतु शासन स्तरावर तेवढ्या हालचाली होत नाहीत. होतंय काय, MJP ही योजना सोडायला तयार नाही.
इथनं, कारण त्यांचं प्रॉफिट गेनिंग आहे. प्रॉफिट 12 रुपयांनी पाणी द्यायचं आहे आणि प्रॉफिट गेनिंग करून पैसे कमवायचे, असा धंदा MJPचा चालू आहे. आणि मी तर अगदी ते गुलाबराव पाटील जे मंत्री आहेत त्यांना नागपूरला बोललो, साहेब तुम्ही ही योजना तुम्ही सोडायला पाहिजे खरी तर. ते म्हणतात अहो तेवढं तर आमच्याकडे राहू द्या ना, असं त्यांचे वाक्य आहे. म्हणजे तर त्याच्यामुळे खरं तर MJP ह्या सोडू इच्छित नाही. आणि आम्हाला तर एकदा कॉर्पोरेशन झाली ना, अजून 1-2 वर्षांनी 3 वर्षांनी बदलापूर कॉर्पोरेशन होणार, अंबरनाथची सेपरेट कॉर्पोरेशन होणार, बदलापूरची सेपरेट कॉर्पोरेशन. मग त्यावेळेला तर जर आमच्या ताब्यात योजना दिली नाही ना तर आम्ही कोर्टामध्ये जाणार. आता सुद्धा आम्ही कोर्टात जायच्या तयारीत आहोत. खरं तर ही योजना ताब्यात देत नाही म्हणून आम्ही रिट पिटिशनच्या तयारीत आहोत, परंतु आमचे राजकीय जे लोकप्रतिनिधी ते आम्हाला थांबवत आहेत की तुम्ही थांबा, आपण काहीतरी इलाज करू. पण जर कॉर्पोरेशन झाली ना तर मग मात्र आम्ही अजिबात थांबणार नाही, कारण बदलापूरच्या लोकांनी आता किती सहन करायचं, ही सहनशीलतेची मर्यादा संपलेली आहे. आता राजकारण्यांना प्रवेश मिळत नाही अक्षरशः कॉम्प्लेक्सेसमध्ये काही काही पट्टे.
हो.
तुम्ही आता तुमच्या चॅनलच्या माध्यमातून दाखवलंय की लोक गेले की पहिला प्रश्न होतो, साहेब आमच्याकडे पाणी नाही, साहेब आमच्याकडे पाणी नाही. मग पाणी म्हणजे नदी उशाशी आणि पाणी नाही, महापूर येतो पावसाळ्यामध्ये, महापूर येतो, त्याच्यामध्ये महापुरामध्ये प्रचंड नुकसान होतं आणि आम्हाला उन्हाळ्यात पाणी प्यायला नाही अशी परिस्थिती.
बरोबर आहे. नुकसान होतं बदलापूरकरांचं आणि पाणी दिलं जातं इतर शहरांना.
आणि पावसाळ्यात पूर आणि उन्हाळ्यामध्ये पाणी टंचाई ही परिस्थिती आहे. या टेक्निकल गोष्टी तुमच्यासमोर मांडायच्या होत्या म्हणून त्या ठिकाणी मांडलेल्या.
अर्थात आपण बघतोय पाण्याची समस्या आणि सध्याची जी काही परिस्थिती होती आपण ती मांडली.